Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. सासवडच्या पांढरओढा चांबळी नदीत मैला मिश्रित सांडपाणी सोडणं सुरूच. सासवडच्या निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरवर सासवड नगर परिषदेची मेहरबानी का? नुकतंच 15 ते 20 दिवसांपूर्वी चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही सासवड शहरातील सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरचा प्रताप समोर आणला होता. या बिल्डरने सासवड शहराचा ऐतिहासिक धार्मिक वारसा असणाऱ्या पवित्र पांढरओढ्यामध्ये मैला मिश्रित सांडपाणी सोडल्याचा धक्कादायक प्रकार आम्ही चावडी न्यूजच्या माध्यमातून उघडकीस आणला होता. या निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरने पांढरओढ्यात मैला मिश्रित सांडपाणी सोडलेलं आहे. हा पांढरओढा लगतच असणाऱ्या चांबळी नदीला मिळतो. हे मैला मिश्रित सांडपाणी चांबळी नदीत जातानाचा आम्ही बातमी प्रसारित केली. दोन बातम्या प्रसारित झाल्या. दोन बातम्या प्रसारित झाल्यानंतर नगर परिषदेला जाग आली. नगर परिषदेचे अधिकारी या ठिकाणी स्थळ पाहणीसाठी दाखल झाले. त्यांनी फोटोग्राफी केली, फोटो सेशन झालं. फोटो सेशन झाल्यानंतर कारवाईचं आश्वासन देण्यात आलं. कारवाईचं आश्वासन देऊन देखील 4-5 दिवस उलटून गेले तरी देखील ढिम्म प्रशासन हालचाल काहीही करताना दिसत नव्हतं. आम्ही तिसरी बातमी टाकली. तिसरी बातमी केल्यानंतर प्रशासनाने संबंधित बिल्डरला बोलावलं. आता अधिकृत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित बिल्डरची नगर परिषदेमध्ये मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयात बोलावून बडदास्त ठेवण्यात आली. चहा पाणी सगळं पाहुणचार करण्यात आला आणि संबंधित बिल्डरला परत पाठवण्यात आलं. परंतु या ठिकाणी ज्या पाईपद्वारे हे मैला मिश्रित सांडपाणी पांढरओढ्यामध्ये सोडलं जात होतं ते तात्काळ माती टाकून बुजवण्यात आला, गाडण्यात आला. यामुळं काय झालं की हा पाईप दिसेनासा झाला आणि पाणी सोडलं जातंय की नाही हा प्रश्न निर्माण झाला. कारण आम्ही बातमीमध्ये दाखवलं होतं की सांडपाणी ज्या पाईपद्वारे सोडलं जात आहे तो पाईप दिसत होता. आता कालची जी परिस्थिती आहे, आत्ताची जर परिस्थिती आपण बघितली तर या परिस्थितीमध्ये तुम्ही समोर बघत असाल की संबंधित बिल्डरने अजून एक नवीन शक्कल, नवीन एक फंडा बनवलेला आहे आणि सांडपाणी ओढ्यामध्ये जे दगडी टाकलेले आहे त्याच्या खालून सोडलं जात आहे. एकंदरीत काही उघड्यावरती जो पाईप दिसत होता तो पाईप झाकलाय आणि हे सांडपाणी आता पुन्हा एकदा पांढरओढ्यामध्ये सोडणं सुरूच आहे. या मैला मिश्रित सांडपाण्यामुळं सासवडचा ऐतिहासिक धार्मिक ठेवा असणारा पांढरओढा त्याचं पावित्र्य भंग होताना दिसत आहे. याशिवाय हे पाणी शेजारी असणाऱ्या चांबळी नदीमध्ये जात आहे. चांबळी नदीचा देखील पावित्र्य यामुळे भंग होण्याचा धोका निर्माण झाला आहे. शिवाय चांबळी नदीतील जलचर वनस्पती यांना देखील धोका निर्माण होऊ शकतो. शिवाय आजूबाजूच्या विहिरींचं भूगर्भजल साठा खराब होऊ शकतो, दूषित होऊ शकतो. आजूबाजूच्या नागरिकांना साथीचे रोग पसरत आहे. या ठिकाणी वातावरण दूषित झालेलं आहे. या मैला मिश्रित सांडपाण्याची मोठ्या प्रमाणावरती दुर्गंधी पसरलेली आहे, रोगराई पसरलेली आहे. तरी देखील सासवड नगर परिषदेचं मात्र या बिल्डरवरती मेहरबानी आहे. या बाबतीत मोठ्या प्रमाणावरती नागरिकांमध्ये देखील चर्चा रंगलेली आहे की सासवड नगर परिषदेचे अधिकारी या बाबीकडे, या गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करतायत का? एकंदरीतच काय, आम्ही जसं सुरुवातीला सांगितलं होतं की हा जो ऐतिहासिक पांढरओढा आहे, हा पांढरओढा हा पुढे चांबळी नदीला मिळतो. हे पाणी चांबळी नदीत जात आहे. चांबळी नदीच्या काठावरती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचे धाकले बंधू श्री संत सोपानदेवांचं समाधी मंदिर आहे. या समाधी मंदिराच्या शेजारीच अगदी चांबळी नदीला काठावरती खेटून भागीरथी कुंड आहे. या भागीरथी कुंडाचं जल हे तीर्थ म्हणून, पवित्र जल म्हणून मानलं जातं आणि हे पाणी जर या नदीतून या मंदिरापर्यंत पोहोचलं तर संत सोपानदेवांच्या समाधी मंदिराचं पावित्र्य भंग होण्याचा धोका नाकारता येत नाही. शिवाय हेच पाणी पुढे संगमेश्वर मंदिर, जे महादेवांचं मंदिर आहे, सुप्रसिद्ध मंदिर आहे, या मंदिराच्या ठिकाणी देखील जातं आणि हे पाणी त्या ठिकाणी जर गेलं तर त्या मंदिराचं देखील पावित्र्य भंग होण्याचा धोका नाकारता येत नाही. परंतु या कोणत्याही गोष्टींची पर्वा संबंधित निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरलाही नाही आणि सासवड नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांचं तर जाणीवपूर्वक या बिल्डरकडं कानाडोळा करण्याचं धोरण आहे. आता जी नगर परिषद तात्काळ कारवाया करते ती नगर परिषद निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरवरती एवढी मेहरबान का आहे, हा प्रश्न सर्वच नागरिकांना पडलेला आहे. एकंदरीतच काय की तुम्ही समोर बघताय, चांबळी नदीमध्ये हे हिरवगार दुर्गंधीयुक्त मैला मिश्रित पाणी आजही साठत आहे. पांढरओढ्यामध्ये बिल्डरकडून मैला मिश्रित सांडपाणी सोडलं जात आहे, तरी देखील कारवाई केली जात नाही. एकंदरीतच काय, सासवड नगर परिषदेचा निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरवरती एवढी मेहरबानी का, हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. या बिल्डरवरती कारवाई का होत नाही आणि अशा पद्धतीने सासवडचा ऐतिहासिक धार्मिक ठेवा असणारा पांढरओढा दूषित होतो आहे, चांबळी नदी दूषित होत आहे, परंतु सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी मात्र याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करताना दिसत आहे. धन्यवाद.